विद्यमाने या ठिकाणी बांधकाम कामगार हा कॅम्प आयोजित केलेला आहे. तरी या कॅम्पसाठी जमलेल्या माझ्या सर्व लाभार्थ्यांचे नवलादेवी स्पोर्ट्स क्लब खानवली लावगण वाडीलिंबू यांच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाचं उद्दिष्ट ध्येय हे सर्वसामान्य माणसाला, कामगाराला त्याचा लाभ मिळावा या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमाचे फायदे आणि तोटे यासाठी आपल्याला अधिक माहिती हे फॉर्म भरण्यासाठी आलेले आपल्या लगतच्या गावचे परंतु आडविलकर सर या ठिकाणी आलेले आहेत, ते देतीलच. तर हा कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आपण आडविलकर सर आणि त्यांच्याबरोबर आलेले त्यांच्या सहकारी यांचे या ठिकाणी स्वागत करूया आपण. मी मंडळाचे अध्यक्ष पवार गुरुजी यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं. धन्यवाद आडविलकर सर. त्याचप्रमाणे त्यांच्या बरोबर आलेल्या त्यांच्या सहकारी
प्रज्ञा शिवगड.
प्रज्ञा शिवगड मॅडम या इथं उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे. मी महिला प्रतिनिधी म्हणून विनंती करतो की आपण या ठिकाणी खानविलकर मॅडम आहेत, त्यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं. धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी खानवली गावचे असे ज्येष्ठ सल्लागार त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये या ठिकाणी उपस्थित असतात, आम्हाला सहकार्य करतात, जसे अण्णा चौगुले यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. मी खरात साहेबांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं. धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी गुरव गुरुजी ही नेहमी आपल्याला सल्लागार म्हणून काम करत आले, त्यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे. मी गुरव गुरुजींचं स्वागत खरात साहेबांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे या ठिकाणी खानविलकर मॅडम याही उपस्थित आहेत, त्याही या सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठ्या हिरिरीनं काम करतात, भाग घेतात, लोकांपर्यंत नवीन नवीन उपाययोजना किंवा योजना पोहोचवत असतात, त्यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे. मी बाबू चौगुले यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं.
या ठिकाणी आपला कार्यक्रम खानवली पुरता न राहता तो सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम Dipak Chaughule हे करत असतात यूट्यूबच्या माध्यमातून. त्यांचं या ठिकाणी दिवाकर मांडवकर यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं.
जरा पकडा जरा असा मोबाईल.
गिरीश गुरु, आपण स्वागत करा त्यांचं. मी या ठिकाणी लाभार्थी प्रतिनिधी म्हणून भाईबानी यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं, स्वागत करायचं. धन्यवाद. या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. तर या योजनेचा लाभ आपल्याला ऐकून माहिती होता की लोकांना भांडी मिळतात, भांडी मिळतात, परंतु आपल्याकडे का होत नाही. तर हा कार्यक्रम आपण घेण्यामागचा हाच उद्देश आहे की लोकांपर्यंत हा कार्यक्रम पोहोचावा, या उद्देशानं हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे, लोकांना लाभ मिळावा. परंतु गैरसमज करून घेऊ नये की हा कार्यक्रम आपण करत असताना प्रत्येकाला लाभ मिळेल, तो स्वतःच्या हिमतीवरच मिळणार आहे. आपण फक्त नाव नोंदणी करणार आहोत. जर आपलं सहकार्य, आपली रत्नागिरीपर्यंत जाणं येणं हे 100% करावंच लागणार आहे, तर आपण ते करावं. निश्चितच या योजनेचा लाभ आपण परिपूर्ण घ्याल या उद्देशाने ही योजना आहे. या योजनेसाठी अधिक माहिती देण्यासाठी मी अडविलकर सरांना विनंती करतो की या योजनेविषयी आपण थोडक्यात मार्गदर्शन करावं.
धन्यवाद सर्वांचे. वेळ नाही आपल्याकडे, कारण का एकेका माणसाला 15-15 मिनटं लागतात. मी या ठिकाणी साटवली 4-5 गावात बोरवाडी सगळे फॉर्म मीच भरले, त्यामुळे काय जणांना ओळख आहे. परंतु या ठिकाणी आपले उपस्थित उपसरपंच आहेत, माझं नशीब या गावातला की त्यांचासुद्धा फॉर्म मीच भरलेला आहे. ज्यावेळी माझ्या घरी गेले त्यावेळी माझ्याकडे त्यांनी एक तळमळ व्यक्त केली की भाऊ ही व्यवस्था रत्नागिरी जिल्ह्यात आज ऐकून घ्या, कारण ही सगळ्यांचं दुःख आहे. जसं आपण या गावात गोरगरीब जनता आहोत, तसे रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्या महिलांचं हेच दुःख आहे, सगळ्या कामगार महिलांचं, कामगार बांधवांचं हेच दुःख आहे की आता बांधकाम कामगार योजना जी महाराष्ट्र राज्य सरकारची चालू आहे ती आपल्यापर्यंत आपल्या नजरेत पडली नव्हती. कारण घरातला पण कोण सांगायला तयार नाही की मला भांडी मिळाली, की मला पेटी मिळाली, मला पैसे मिळाले, माझ्या मुलांना शिष्यवृत्ती मिळाली. ही संपूर्ण ह्या पावस पंचक्रोशीत, या सापुजेदळ पंचक्रोशीत सगळीकडे जे जिथे जिथे आम्ही जातो तिथे ते हेच, माझ्या घरात भांडी आली पण मला कोण सांगायला तयार नाही.
असे काय गोष्टी आहेत ते सगळे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. बोलायचा मुद्दा असा की गार्डी साहेबांनी की तुम्हाला आता सांगतो, एकेका शहर लेवलला रत्नागिरी शहरामध्ये एखादी गरीब महिला फॉर्म भरत असताना जर फॉर्म भरायला गेली की माझा फॉर्म भरा भाऊ, माझा फॉर्म भरा बांधकाम कामगारामध्ये, आणि त्याच्यात 32 प्रकारच्या योजना आहेत. अगदी शिष्यवृत्तीपासून, इन्शुरन्सपासून, त्यानंतर तुम्ही फॉर्म भरल्याच्या नंतर एकदा सदस्य झाला त्याच्यानंतर पेन्शन, 60 वर्ष तुम्ही काय लाभ घेतलात, किती वर्ष घेतलात त्याच्यावर पेन्शन 32 तुम्हाला पुस्तक मिळेल. ज्यावेळी तुम्ही ID प्राप्त कराल त्यावेळी पुस्तक मिळेल, त्या पुस्तकामध्ये सगळी माहिती आहे. मुद्दा सांगायचा एवढाच आहे, मला बोलायला या ठिकाणी 2 मिनटं, सगळं तुम्हाला सगळं माहिती पडेल, कोणी अनभिज्ञ राहणार नाही. ज्यावेळी तुमच्या पुस्तकात येईल त्यावेळी तुमचा मुलगा मुलगी वगैरे घरात असतील ते सगळं वाचून दाखवतील. पण खरोखर चांगली योजना आहे, ही लोकांपर्यंत पोचत नाही, तर फुकट असतं ते लवकर येत नाही. तर ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी साहेबांनी, गार्डी साहेबांनी, सरपंचांनी, तुमच्या ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी उपलब्ध करून दिली आहे. ग्रामपंचायतीने हॉल दिला आहे, तर सर्वांनी फॉर्म भरून घ्या, आपल्या सुविधा घ्या. ह्याच्यामध्ये प्रोसिजर आहे का, आता फॉर्म भरला नाही, तुम्हाला OTP येईल, तुम्हाला पोचपावती येईल आणि तुम्हाला एक लेटर येतं लगेच त्या क्षणी. ज्यावेळी फॉर्म भरला त्यावेळी लेटर येतं तुमच्या नावाचं, त्या लेटरमध्ये तुमची तारीख मिळते. त्या तारखेला तुम्ही आता आपला लांजा सेक्शनला घेत नाही, मी बोरवाडीतल्या वगैरे माणसं पाठवली, खानवलीतली इकडली पाठवली, आपल्या साठवलीतली, रुणातली पाठवली मी, ती त्यांना पालीत घेतला मी. त्यामुळे पाली सेक्शनला तुमचं व्हेरिफिकेशन होईल, तिथे तुम्हाला जावं लागेल. कारण निवडणुकीच्या अगोदर काय परिस्थिती होती, निवडणूक झाली ना आता किरण साहेब सामंत आपले निवडून आले इथे, त्यावेळची परिस्थिती अगोदर काय होती की घरातच फॉर्म भरायचा एखाद्या चांगल्या माणसाजवळ आणि घरातच व्हेरिफिकेशन व्हायचा. त्या बाईला किंवा त्या पुरुषाला कुठे रत्नागिरी लेवलला, लांजा लेवलला, पाली लेवलला जायलाच पडायचा नाही. पण आता राज्य सरकारने थोडे नियम जरा बदलले. कारण सांगतो, आम्ही तुम्ही नाही, आम्ही तुम्ही कामगार दिसतो सगळे, इथे बसलेला सगळा कामगार दिसतो, पण काही लोक असे आहेत जिल्ह्यामध्ये आपल्या कामगार दिसतच नाही. उदाहरणार्थ काय समाजातली लोकं आहेत, मी त्या समाजाचं नाव घेत नाही, ती लोकं फॉर्म भरून फायदा घेतात. मग ते अधिकारी लोकांना संशय येतो की हा बांधकाम कामगारांसाठी फॉर्म आहे, की जी आजी माझी महिला बसलेली जी सगळी कामगार दिसत आहेत, जे आम्ही शेतात जातो सकाळी, शेण काढतो, चिरे उचलतो, हे लाकडं आणतो, हे करतो, हे कोण करतच नाही, ही लोकं भरलेले आहेत फॉर्म. त्यामुळे सरकारने काय केलं, जेवढे जेवढे जनता जनार्दन आहे 100पैकी 100 लोकांनी फॉर्म भरायचा, पण त्या माणसाने ते लेटर घेऊन ऑफिसला यायचा.
का यायचा की तुम्ही खरोखरच 58 वर्षाच्या खाली कामगार आहात का आणि तुम्हीच आहात का? उदाहरणार्थ मंगेश मुरलीधर आडविलकर तूच आहेस का, म्हणजे मी हा तपासण्यासाठी त्यांनी ऑफिसला एक लेटर दिलं आहे. म्हणजे आपल्याला त्या तारखेला आपण हे कागद घेऊन ऑफिसला जायचा पालीला. मी पाली सेक्शन टाकणार आहे तुम्हाला. का पाली सेक्शन टाकणार आहे सांगतो तुम्हाला. रत्नागिरी तालुका लेवलला ज्यांना कोणाला काही दोन गोष्टी समजत असतील ह्या सिस्टीममधल्या, रत्नागिरी तालुका लेवलला जर आता फॉर्म भरायला सुरुवात केलीच आहे तर 11वा महिना उजळतोय व्हेरिफिकेशनला, 11वा महिना. तर मग ज्यावेळी आम्ही चौकशी केलं ऑफिसला, बाई तुम्हाला सांगतीलच, कारण त्या आमच्या या बांधकाम कामगार युनियनमधल्या रत्नागिरी लेवलचा प्रतिनिधी आहेत, म्हणून मी त्यांना मुद्दाम का आणला की आपल्या पावत्या आणि कार्ड ज्यावेळी आपल्याला भेटणार आहे त्यांची मदत मी घेणार आणि ते गारडी साहेबांकडे तुमच्या पावत्या कार्ड सगळं देणार. त्यामुळे म्हटलं तुम्ही चला जरा, दुपारपर्यंत तरी थांबा. तर म्हटलं 2 वाजेपर्यंत मी थांबेल. तर 10व्या महिन्यात आपल्याला हे भेटतं व्हेरिफिकेशन. मग मी बोरवाडीतल्या लोकांना काय केलं, सतत चालू आहे, आज संध्याकाळी पण बोरवाडीत लोक येणार आहेत, त्यांना मी पाली देतो. पालीमध्ये आपल्याला मिळतं, पालीमध्ये व्हेरिफिकेशन होतं लांजा तालुक्यातल्या लोकांचं. आणि पुढच्या महिन्यातली तारीख आहे, म्हणजे 10व्या महिन्यातली कुठली आणि पुढच्या महिन्यातली, पुढच्या महिन्यात आपल्याला लवकर आहे, पालीला फक्त जावं लागतं आहे. त्या ग्रुपमध्ये आता 10-10 लोकांना एक एक तारीख मिळेल, कारण तारखा आपल्यासारखे लोक फॉर्म भरतात सगळेजण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये. पालीमध्ये भरणारे असतील तर इकडे 10 लोक, एक 8-10 लोकांना मिळाले तर मिळाली, न मग दुसरी तारीख मिळते. त्याच्यात राग मानू नका, त्यांना वेगळी तारीख दिली ना आम्हाला वेगळी तारीख दिली, ती मिळाली ती मिळते, आपण नाही घेत ती. क्लिक करतो आपण, समजा 18 तारीख क्लिक केली, आली तर बरी 18, नाही तर 19 येते. ती समजून घ्या. 4-4 5-5 जणांचा ग्रुप पालीला जावं लागेल, व्हेरिफिकेशन द्या, तपासणी करा, कुठली अडचण आली तर ती सुधारून देऊ, एखाद्याचा रिजेक्ट झाला तो सुधारून देऊ, कुणी रागावर यायचं नाही. सगळं काय आपण 2 वर्षात शिकलेलो आहे, मी तरी शिकलेलो आहे. त्यांच्या सगळ्यांच्या प्रतिनिधींच्या शब्दाखातर मी इकडे करून द्यायला तयार आहे. तुम्ही फक्त आपला लाभ घ्या जनतेने. या ठिकाणी एवढंच मी सांगतो. पुन्हा एकदा गारडी साहेबांचे आभार, या संपूर्ण प्रतिनिधी साहेबांचे आभार, या ठिकाणच्या ग्रामपंचायतीचे आभार. लोकांनी ही जी सुविधा तुम्ही दिली आहे खरोखरच चांगली आहे. कारण सांगतो, या बसलेल्या लोकांचे सगळे पैसे जर एकत्र केले तर 300 400 500 प्रमाणे किती पैसे होतील ते तुम्ही विचार करा. तेवढे तुम्हाला कुठेतरी गेलात ना एखाद्या काका मामाच्या जवळ, तर तेवढे तुम्हाला कुठल्या दुसऱ्या ठिकाणी भरावे लागतील. आता काय काय गावात हे प्रतिनिधी चांगले जे आहेत ना ते मोफत करतात. त्याच्यामध्ये काय असतं, हे लायसन हे असतं, त्याच्यामध्ये सत्यता असावी लागते, हे खोटं करून नाही जमत, तपासणी होते.
की तुम्ही खोटं भरलं आहे की खरं भरलं आहे. म्हणून त्यांची आमची ह्या गोष्टीवर चर्चा झाली, सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. आता तुम्ही फक्त या गोष्टीचा लाभ घ्या आणि ग्रामपंचायतीला धन्यवाद द्या, तुमच्या गाडगे साहेबांना वगैरे साहेबांना. एवढंच या ठिकाणी थांबतो आणि एकेकाने फॉर्म भरूया शांत चित्ताने. वेळ झाला तर चालेल, आजचे उद्या भरू, उद्याचे परवा भरू, सगळ्यांचे फॉर्म घेऊन ठेवणार. ती जबाबदारी गाडगे साहेबांना आमच्यावर आहे, माझ्यावर आहे. एवढंच मी सांगतो या ठिकाणी. तुम्ही नाराज होऊन जायचा नाही, वेळ झाला. एकेकाला कधी कधी OTP येत नाही, सिस्टीममधला आहे ना विषय हा, इंटरनेट सिस्टीममधला. तो OTP कधी कधी 15-15 मिनटं एकेकाचा OTP येत नाही, कधी कधी आला तर एक एक सेकंदात येतो. तर समजून घ्या, एकाला वेळ लागला तर एकाला वेळ होईल आणि आपले सगळ्यांचे फॉर्म भरले जातील. धन्यवाद. आणि सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहिला, त्या या उपक्रमाला साहेबांना रिस्पेक्ट दिली त्याबद्दल तुमचे ग्रामपंचायतीचे सगळ्यांचे ह्या गावातल्या देवतांचे आभार मानतो या ठिकाणी आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी आपण नवलादेवी स्पोर्ट्स क्लब खानवली लावगण वाडीलिंबू या अंतर्गत हा एक कार्यक्रम आयोजित केला आहे, तो म्हणजे बांधकाम कामगार नोंदणी मेळावा. आत्ताच आपल्याला आडकर सरांनी सांगितलं की प्रत्येक कामगाराला 500 रुपये लमसम खर्च पकडले तर आज जवळजवळ आपल्याकडे 60 लोक आहेत, म्हणजे 30,000 रुपये आपण वाचवले ग्रामस्थांचे. आणि हे सर्व ही तरुण मुलं आम्ही एकत्रित येऊन स्पोर्ट क्लब ज्यावेळी 1985 पासून हा स्पोर्ट क्लब चालू आहे तेव्हापासून कामकाज छोटे मोठे कार्यक्रम आम्ही राबवत असतो. विविध स्पर्धा, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवणे, त्यांचे सत्कार करणे, शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना मदत करणे, असे विविध उपक्रम करत असतानाच एक गार्डी आमचे जे सचिव आहेत त्यांनी आम्ही ज्यावेळी देवळामध्ये बसलो होतो की असा विषय की आपण कॅम्प घेऊ शकतो का, गिरीश गुरव, बाबू चौगुले, खरात साहेब हे सगळे मंडळी होते, Dipak Chaughule, स्वराज चौगुले, नागेश चौगुले आमचे मंडळाचे उपाध्यक्ष आहेत, रमेश चौगुले हे पण आज काही कामानिमित्त जरी उपस्थित नसले तरी या सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि एक गावातल्या लोकांसाठी एक या माध्यमातून आपण सेवा करावी हा दृष्टिकोन ठेवून हा कॅम्प आपण आयोजित केलेला आहे. आणि तुम्ही सर्वांनी या कॅम्पमध्ये सहभागी होऊन आज 60 लोक जमा झाले हे खूप मोठं भाग्य आमचं म्हणावं लागेल. आणि या खानवली गावामध्ये आपण एक चांगली सेवा उपलब्ध करून दिलेली आहात, याचं आपण सार्थकी लावल्याचं तुम्ही आम्हाला त्या उपकृत केलेले आहेत, त्याबद्दल मी आपणा सर्वांना नवलादेवी स्पोर्ट क्लब खानवली लावगण वाडी लिंबूच्या वतीनं धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचा हा जो हॉल आहे हा हॉल ग्रामपंचायतने उपलब्ध करून दिलेला आहे, तर सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सर्व विद्यमान बॉडी यांचे मी आभार मानतो. आणि विशेष आवर्जून उल्लेख करेन की आडुलकर आणि त्यांचे सहकारी मॅडम या ठिकाणी मंडळाच्या या उपक्रमासाठी त्यांनी विना शुल्क काम करण्याचं जे आम्हाला आश्वासन दिलं आणि त्या पद्धतीने ते या ठिकाणी उपस्थित झाले, तर मी मंडळाच्या वतीनं त्यांच्या या संपूर्ण योगदानाबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. तसेच आपल्या खानवली गावचे सुपुत्र आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये असणारे अण्णा चौगुले, खानवली गावचे सुपुत्र निवृत्त शिक्षक प्रकाश गुरव गुरुजी, खरात साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि विशेष आवर्जून उल्लेख करेन त्या आपल्या तिलोत्तमा खानविलकर मॅडम यांना सांगतो. त्यावेळी आम्ही बोललो होतो, त्यावेळी आमचं फक्त सुरुवातीचं नियोजन होतं की असं असं मॅडम कार्यक्रम आपण स्पोर्ट क्लबच्या वतीनं घेतोय, तुम्ही त्या कार्यक्रमाला या. आणि त्या पद्धतीनं आम्ही सुद्धा येण्यापूर्वी त्या इथे हजर झाल्या, त्याबद्दल मी मंडळाच्या वतीने त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आपण सर्वांनी शांततेच्या वातावरणामध्ये हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, यादीप्रमाणे नाव होईल त्या पद्धतीने आपले डॉक्युमेंट्स त्या संबंधित यंत्रणेकडे द्यायचे आणि आपली नोंदणी करून घ्या आणि सहकार्य कराल अशी अपेक्षा बाळगतो. आणि आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन मी माझे मंडळाच्या वतीनं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर आले असतील तर नाव नोंदणी करा, नाव नोंदणी करून घ्या. काय लागणार नाही, नाव नोंदणी करा. उपस्थित पण तुमचं ओरिजिनल लागणार आहे आम्हाला.
966.
कोणी आहे ना
पिनकोड ना आणि असेल ना त्याच्या ह्याला ॲड्रेस
तुमच्या दिसत नाही
नाव
तारीख नाही, पॅन कार्ड दे.
पॅन कार्ड
मग घेऊन जा पॅन कार्ड आवडत 5 पॅन कार्ड पाहिजे, आधार कार्ड ना संपूर्ण रिजेक्ट करतात.
काय काय चाल आहे.
लांजा विभागातला भोरवाडीतले माझे रिजेक्ट केलं.
हे खरात, हो खरात.
आलो आलो.